दिवा येथे दापोली विधानसभेचा मेळावा उत्तर जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांच्या नेतृत्वात संपन्न झाला. या मेळाव्यात टेटवली पंचायत समिती गणातील शिंदे गटातील मुंबई कार्यकारिणीचे सहसचिव श्री प्रशांत कदम यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश झाला. त्यांच्या पक्षप्रवेशाने शिंदे गटाला मोठा धक्का मानला जातोय. तसेच खेरडी विभागातील सोंडेकरचे मुकेश जाधव यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, दापोली विधानसभा सहसंपर्क प्रमुख प्रवीण लाड, संपर्क प्रमुख रवींद्र धाडवे, दापोली सहसंपर्क प्रमुख अजित शिर्के, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोळे, मंडणगड संपर्क प्रमुख महेश गणवे, सहसंपर्क प्रमुख रघुनाथ धनावडे, विजय भुवड, गणेश दवंडे, सुरेश शिगवण, सुहास कान्नाळ, राजेश इंदुलकर, अनंत पाटील, सुनील जाधव, युवासेना उपजिल्हाधिकारी गणेश बिल्लार तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.